तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. तर बघा, त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं आपलं रोवणं सुरू होतं, तर काही भाग दाखवायचाच होता, तर आज संपूर्ण भाग दाखवला आहे. तर बघा आता. तर बघा मंडळी, आपलं बरंचसं परं अजून काढायचं बाकी आहे, कारण परं हे जास्त आम्ही टाकून घेतलं होतं, कारण दुसऱ्या शेतातसुद्धा आपल्याला रोवणं करायचं होतं, त्यासाठी मग परं हे जास्तच टाकलेलं होतं. तर बाया म्हणाल्या की आधी सगळं आधी सगळं परं काढून टाकते आणि नंतरच मग एकाच वेळेस रोवायला सुरुवात करू. तर त्या दिवशी इकडल्या बांध्या व्हायच्या होत्या. तर बघा, हे आहे खत आणि किशोर आता खत टाकून घेणार आहे, त्यासाठी मग तो तिकडल्या बांधीत जात आहे आणि मी सुद्धा आता परं आणायसाठी इकडे आली आहे, कारण आपल्याला परं लवकर लवकर नेऊन टाकायचं आहे. आणि हे बघा
हे बघा आता इथे खत मारणं सुरू आहे. रोवण्याच्या आधी असं अशा प्रकारे खत मारावं लागते. बघा आता
त्या पारीवर काढा म्हणजे इकडे न्यावं लागते. चार बांधी.
तर बघा मंडळी, आता इथे बांध्याच्या पारीवर बघा अशा प्रकारे आपलं परत टाकून घेत आहे बायका सगळ्या, कारण कसं आहे माहिती आहे का, कारण आता जायचं आहे आम्हाला जेवायला, तर इथे जर आपण परं टाकून घेतलं तर मग न्यायला सोपं जाते.
खूपच जास्त का. आणि बघा मंडळी, आता आमचं अर्ध पर खादणं झा म्हणजे खोदणं झालं आहे. आणि आता बघा अशा प्रकारच्या त्याच्या अशा पेंड्यासुद्धा बांधून घेतल्या आहे. आणि आता जायचं आहे जेवायला, कारण हे नुसतं करत राहिलं तर दोन वाजते, त्याच्यामुळे आता जेवण करून घ्यावं म्हटलं. तर चला आता सगळ्यांनी जेवायला घे.
काय सगळ्यांचे चेहरे दिसले पाहिजे. इथून जा, तिथे जा तू.
बस हे घे, बस बस त्या तुरीपाशी बस ना, चप्पल घेऊन बसाले. हे घे चप्पल, चप्पल आणली.
घेतो ठेव तशी.
आहे इथं आहे छान वाटलं बसण्याचं.
आणि हे बघा मंडळी, आता मी सुद्धा डब्बा आपला काढला आहे आता. तर आता कसं आहे, आता आज आहे रोवणं, त्याच्यामुळे आता गाडणं पूर्ण पाय भरून आहे आमचे. आणि अशाच अवस्थेत आता जेवण करणार आहोत, तुम्ही काही म्हणा, <laughs> कारण सगळीकडे चौफेरचं गाळण आहे, पाणी कुठंच नाही आहे. आपण पाय धुतले तरी पुन्हा खराब होणारच, त्यासाठी मग आता असंच जेवायचं आता आज. आणि हे बघा आता इथे फोडणीचं वरण आहे, भेंडीची भाजी आणि पोळ्या. आता या सगळ्यांनी जेवण करायला.
आणि भात लावणी करताना सगळ्यात खास गोष्ट म्हणजे भजन किंवा कोणतेही गाणे म्हणणं. तर
अगशीला समजावू कोण्या परी, शेपाचे शेप गोड
खाली पाच जा, खाली पाहायचं,
दिल मी तार तोड देवराया पदर माझे सोड, देवराया पदर माझे सोड.
तेच म्हणलं लक्ष ठेवायचं.
शेपाचे शेप दिल मी तार तोड
शेपाचे शेप गोड दिल मी तार तोड देवराया पदर माझे सोड, देवराया पदर माझे सोड.
पदर माझा सोड, माझा सोड.
पुरणाची पुरणपोळी गव्हाची नरम पोळी अगशीला समजावू कोण्या परी, अगशीला समजावू कोण्या परी.
पुरणाची पुरण पोळी, गव्हाची नरम पोळी, अगशीला समजावू कोण्या परी, अगशीला समजावू कोण्या परी.
समजावू कोण्या परी, अगशीला समजावू कोण्या परी.
तर बघा मंडळी, तुम्ही व्हिडिओमध्ये भात लावणी बघत आहे, पण बघणं तितकं सोपं ही भात लावणी नाही आहे. कारण त्या ज्या बांध्या दिसत आहे तुम्हाला तिथे गार्डन केलेलं आहे समोरच्या बांध्यामध्ये, आणि जिथे परं आहे तिथे विंचू, साप, परड साप, खेकडे असे भरपूर जीवाणू असतात आणि जीवालाही धोका असते. तरीसुद्धा जीवाचा धोका पत्करून आमचे जे शेतकरी बांधव आहे, बहिणी आहे, त्या त्या चिखल्यामध्ये इतका धोका असूनसुद्धा सगळ्या आपल्या बहिणी आनंदाने आपलं परं खांदत आहे. तर बघा अशा प्रकारे आमच्या शेतकऱ्याचं जीवन असते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंट करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.